संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता 3 महिने होत आहेत. 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. त्यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी CIDकडून या प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. तसंच आरोपींशी जवळीक असल्याचा आरोप करत विरोधकांनी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना घेरलं होतं. 4 मार्च रोजी त्यांचा राजीनामा देखील स्वीकारण्यात आला. दरम्यान 3 मार्च रोजी संतोष देशमुख यांची हत्या करताना आरोपींनी काढलेले फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले होते. हे फोटो पाहून अनेकांनी हळहळ आणि तीव्र संताप व्यक्त केला होता. सदर फोटो हे मुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी आधीच पाहिले असावेत असा संशय व्यक्त केला जात होता. मात्र आता त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर भाष्य केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना या प्रकरणाचा तपास नेमका कसा झाला याबद्दल भाष्य केलं आहे. ते म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं तेव्हाच यांची CID मार्फत चौकशी केली जाईल असं मी सांगितलं होतं. CIDच्या तपासात कुणाचाही हस्तक्षेप होणार नाही असेही स्पष्ट निर्देश दिले गेले होते. पूर्ण ताकदीनिशी तपास करा असंही CIDच्या पथकाला सांगितलं होतं. CIDने उत्कृष्टरित्या तपास केला आहे. आमच्या फॉरेन्सिक टीमने हरवलेले मोबाईल शोधले. मोबाईलमधून डिलीट केलेला डेटा नव्या तंत्रज्ञानाने पुन्हा मिळवला. आज जे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो समोर आले आहेत ते पोलिसांनीच शोधले आहेत. या फोटोंना देखील आरोपपत्रात जोडण्यात आलं आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे फोटो तुम्ही कधी पाहिले असा प्रश्न फडणवीस यांना विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले की CIDने जेव्हा आरोपपत्र दाखल केलं तेव्हाच मला तपासात काय आहे ते कळलं. तोपर्यंत मला याबद्दल माहीत नव्हतं. मी गृहमंत्री असूनही मी CIDच्या कामात हस्तक्षेप केला नाही. जर मीच निष्पक्ष तपास होण्यासाठी आग्रही असेल तर दुसऱ्या कुणाच्याही तपासात आडकाठी आणण्याची हिंमतही नव्हती, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसंच हे फोटो आपण आरोपपत्र दाखल झाल्यानंतरच पाहिले हेही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान संतोष देशमुख यांचे हे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात एकच संताप व्यक्त करण्यात आला. याचे पडसाद सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील पाहायला मिळाले. विरोधकांनी विधानभवन परिसरात आंदोलन करत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि त्यानंतर काही वेळातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानभवन परिसरात आले आणि त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची घोषणा केली.